राम राम शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिले असतील मित्रांनो kanda chal. kanda chal नवीन पद्धत आहे, गोल पद्धत तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपल्या मागे कांदा आहे, कांद्याच्या मागे पाहू शकता तुम्ही गोलरीत्या अशी kanda chal आहे, पाहू शकता. live आहे मित्रांनो, kanda chal नवीन पद्धत आहे. राम राम शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिले असतील मित्रांनो kanda chal. kanda chal नवीन पद्धत आहे, गोल पद्धत तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपल्या मागे कांदा आहे, गोल अशी रिंग करून आहे मित्रांनो, छोटूशी 5 बायची गोल रिंग आहे आणि त्या गोल रिंगमध्ये kanda chal बनवलेली तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 5 बाय 5ची गोल अशी रिंग आहे आणि कांदा सडण्यापासून वाचतो मी. गोल अशी रिंग करून आहे मित्रांनो, छोटूशी 5 बायची गोल रिंग आहे आणि त्या गोल रिंगमध्ये kanda chal बनवलेली तुम्ही पाहू शकता मित्रांनो. kanda chal आहे, नवीन पद्धतीची kanda chal आहे.